मावळ्यांचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, क्रांतीवीर ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या महामानवाने या देशामध्ये राज्य कसं चालवलं, या देशाची राज्यघटना लिहिणारे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उद्याला होऊ घातलेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघातील स्टेजवरील सन्मान्य सर्वच कार्यकर्ते, ज्याच्या मतामुळे उद्याचा खासदार होणार आहे, असे सर्वच समोर बसलेले मतदार बंधू भगिनीनो, माता भगिनीनो, युवक मित्रांनो, उद्याची नांदेडची लोकसभा आपण सगळ्यांच्या कष्टावर, सगळ्यांच्या हिमतीवर, सगळ्यांच्या ताकदीवर वसंतरावजी चव्हाण साहेब उभं टाकलेले आहेत. उद्याचा उमेदवार हा वसंतराव चव्हाण नसून उद्याचा उमेदवार इथं बसलेला प्रत्येक माणूस, प्रत्येक नागरिक, प्रत्येक युवक हा उद्याचा उमेदवार आहे. मित्रांनो, उद्याचा उमेदवार म्हणून आपण सगळ्यांनी उद्यापासून कामाला लागायचं आहे. आज जे कोणी या पक्षात होते, या पक्षातून निघून गेले मित्रांनो, जे गेले ते बैमान गेले. जे तुम्ही जे बसला, जे स्टेजवर बसले, सगळे इमानदार बसलेले आहेत. ती इमानदाराची आणि बेमानाची लढाई आहे मित्र. या लढाईमध्ये खरं सांगायचं म्हणलं तर इमानदाराचा विजय होतो. आणि येणाऱ्या 26 तारखेला मित्र हो, हा वसंतराव चव्हाणांचा विजय हा तुमच्या मतावर विजय होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, काल काही घटना घडल्या. स्वतःला नेते मानणारे लोक काल कोंड्यामध्ये गेले. माझ्या मराठा बांधवांनी, माझ्या मराठा युवकांनी काही नारे दिले. नारे दिल्याच्या नंतर माझ्या मराठा बांधवावर काही गुन्हे दाखल करण्याचं पाप या लोकांनी केलं. काय गुन्हा केला होता या लोकांनी? का अधिकाराचे नारे देऊ नाही काय? अधिकाराची लढाई लढू नाही काय? त्या मित्रांनी लढाई लढते वेळेस त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याचं पाप या युवक या राज्य शासनाने केलं. मित्रांनो, कालच याविषयी जरांगे पाटील बोलले. काय या युवकांचा गुन्हा होता, याचा काय काम होतं, काय त्या नेत्याला काय लोकांनी मारलं काय याच्यावर गुन्हा दाखल करायला? त्याच्यासाठी मित्रांनो, सगळा मराठा समाजात पेटून उठलेला आहे, सगळा समाज पेटून उठलेला आहे, मुसलमान सोबत आहेत. मी माझ्या बौद्ध बांधवांना विनंती करतो, आज वंचित आघाडीचा जे कोणी उमेदवार उभा केलेला आहे, तो कंधार लोकसभा मतदारसंघातला उमेदवार अविनाश भोसीकर म्हणून उभं केलेला आहे. माझ्यापेक्षा कॉलेजला ज्युनियर होता, तेव्हापासून त्याचे कारस्थान मी पाहिलेले आहेत. एक ब्लॅक मेकर खरं म्हणलं तो उमेदवार या नांदेड शहरासाठी लोकसभेला उभं केलेला आहे मित्रांनो. आता ब्लॅक मेलर खरं म्हणलं ते मॅनेज उमेदवार नांदेड लोकसभेला दिलेला आहे. चांगली गोष्ट आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांनी इलेक्शन लढवलं पाहिजे. पण इलेक्शन लढवते वेळेस समोरचा माणूस, समोरचा व्यक्ती आपण मतदान कुणाला करणार आहोत? एका चांगल्या माणसाला आपण मतदान द्यायचं की खरं म्हणलं तर हा प्रताप पाटील त्याचा मतदारसंघ कंधारचा मतदारसंघ, नांदेडशी काही घेणं देणं नाही. कंधारचं वाटोळं केलं. माझा जन्म खरं म्हणलं तर कंधारमध्ये बेरे या गावामध्ये झालेला आहे. मला कंधारची परिस्थिती मला माहीत आहे. खरं सांगायचं माझ्यापेक्षा पवार साहेब जास्त बोलतील कंधार विषय. मित्रांनो, त्याच्या पायाखालची वाळू घसरून गेलेले आहे. आधीच तोंड काळ, त्याच्यात पुन्हा काळ, त्याच्या मनात काळ, सगळं काळ केलं. 5 वर्षामध्ये या माणसाने या जिल्ह्याचा नायनाट करून टाकला. अशा माणसाला आपण मतदान देणार का आहोत का, याचाही आपल्याला विचार करायचा आहे. मित्रांनो, जास्त बोलत नाही, बरेच वक्ते बोलणार आहेत, मला 2 मिनिटाचा टाइम दिलेला आहे. मित्रांनो, उद्याची लढाई खरं म्हणलं तर आपल्याला संविधानाची लढाई लढायची आहे. उद्याची लढाई आपल्याला युवकांच्या हाताला काम मिळणार आहे याची लढाई लढायची आहे.